आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
मद्यधुंद अवस्थेत रात्री शिवगाळ करून धिंगाणा घालण्याच्या रागातून पित्याने व भाच्याने मिळून काठीने बेदम मारहाण केल्याने 35 वर्षीय सुनील नानाजी सूर्यवंशी, राहणार ओढा रोड, खर्जुल मळा या युवकाचा बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. नाशिक रोड पोलिसांनी संशयित पिता नानाजी मोतीराम सूर्यवंशी वय 70 व मयताचा भाचा संशयित गणेश विठोबा जाधव वय 26, दोघे राहणार छत्रपती पॅलेस, खर्जुल मळा यांना ताब्यात घेतले. जुना ओढा रोडवरील खर्जुल मळा येथील छत्रपती पॅलेसमध्ये राहणारे नानाजी हे विद्युत मंडळातून सेवानिवृत्त झाले आहेत. नानाजी हे पत्नी विमलाबाई, मोठा मुलगा सुनील व लहान मुलगा प्रकाश वय 32 याच्यासोबत राहतात. त्यांच्यात घराच्या वरील बाजूस त्यांची मुलगी सोनाली व तिचे पती विठोबा जाधव हे मुलगा गणेश यांच्यासोबत वास्तव्यात आहेत. मंगळवारी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास सुनील याने वडील नानाजी यांच्याशी भांडण करून बळजबरीने 500 रुपये घेऊन गेला. रात्री 9च्या सुमारास सुनील मद्यधुंद अवस्थेत घरात आला. सर्वजण झोपलेले असताना त्याने शिवीगाळ करत नानाजी यांना चापटी मारण्याचा सुरुवात केली. यामुळे त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी सुनीलला काठीने मारहाण करण्यास सुरुवात केली. आरडाओरड केल्याने भाचा गणेश जाधव हा देखील खाली घरात आला. त्यानेही मामा सुनीलला मारहाण केल्याने फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.